आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज। Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखणी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. नांदुरा तालुक्यातील तहसील कर्मचारी बेमुद्दत संपावर. दिनांक 15/7/2024 पासून बेमुद्दत संपावर गेल्यामुळे नांदुरा शहरच नव्हे तर नांदुरा तालुक्यातील 102 गावांच्या लोकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. अगोदरच त्यांना छोट्या छोट्या कामासाठी, म्हणजे जर परमिट ऑनलाईन करायचे असेल, परमिट बनवायचं असेल, तर त्यांना कमीत कमी 2 वर्ष वाट पाहावी लागते. 2 वर्ष त्यांना चपला घासाव्या लागतात, तेव्हा कुठं काही मध्यस्थींच्या मदतीने तर काही ओळखीच्या मदतीने हे कामे करून घ्यावे लागत आहे. अशी अवस्था आमच्या नांदुरा तालुका तहसीलची झालेली आहे. त्यातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि त्याचे डॉक्युमेंट, महिलांची होणारी धावपळ, या सर्व गोष्टींना लक्षात घेता प्रशासनाने तात्काळ या कर्मचाऱ्यांच्या संपाकडे जातीने लक्ष देणे गरजेचे असून संप सोडविणे आवश्यक. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नांदुरा शहर प्रतिनिधी राजेक शेख यांच्यासोबत आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ तात्काळ बघायला मिळतील. जय हिंद.